जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री आणि हा आमचा शेपू. आणि पण शेपूमध्ये दिसतंय का असं गवत तुम्हाला? बघा बरं, दाखव बरं. नाही दिसत आहे, पण बघा इकडं टोपलं भरत आलंय <laughs> एवढ्याशा जाग्यामध्ये, कारण तो दिसत नाही आहे, पण तरी काढ नाही. थोड्या दिवसात काय होईल, शेपू काढायला येईन ना तर त्याला खूप प्रॉब्लेम येईन काढत. आणि बाहेरचं लेबर असल्यावर ते काही गवत काढत नाही, मग त्या जुड्यांमध्ये जर गवत गेलं ना ते काही निवडत नाही, मग त्याच्यामुळं भाव कमी होऊन जातो. तर असलं घडू नये म्हणून आम्ही आधीच गवत काढून घेतो. आणि एक खुरपं लावलं ना, खुरप्याची आणि लागली का लवकर त्याला वाढ येते, कारण वावरी होईन, पाणी जाईन आता, मग अशी वावरी झाली का त्याच्यामुळं ते सोपं जातं. तर कसली भारी शेपू आला आमचा, बरोबर आहे की नाही? सगळं अक्षरशः देवाने खावं इतका सुंदर आहे. तुमच्या शेतात काय लावलेलं आहे आता कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि याचा सविस्तर ब्लॉग आपल्या चॅनलवरती येणार आहे, तो बघायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.